सिंहगड अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे विविध स्पर्धांचे भव्य आयोजन. सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त कोंढवा कॅम्पस, पुणे येथे छायाचित्रण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि स्वच्छता अभियान यांचा विशेष समावेश होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कोंढवा कॅम्पस संचालक व प्राचार्य डॉक्टर मिलिंद रोहकले सर, कोंढवा कॅम्पस संयुक्त संचालक व संचालक डॉक्टर धनंजय मंडलिक सर, प्राचार्य डॉक्टर मिनल घंटे मॅडम, प्राचार्य डॉक्टर मकरंद वजल सर, संचालिका डॉक्टर नेत्रा पाटील मॅडम तसेच उपप्राचार्य डॉक्टर कौस्तुभ गायकवाड सर, सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मान्यवरांच्या स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाचं सूत्रसंचलन NSS स्वयंसेवक यशस्वी आरसुळे यांनी केले. छायाचित्रण स्पर्धा प्रमुख विशाल सिंह व तेजस फरताडे होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या कलात्मक दृष्टिकोनातून विविध छायाचित्रे सादर केली. छायाचित्र स्पर्धामध्ये प्रथम पारितोषिक प्रणय माने सर, द्वितीय पारितोषिक अभय रेड्डी यांना मिळाले. रांगोळी स्पर्धा प्रमुख वैष्णवी मिश्रा, श्रेया सावंत व पलक नवले या होत्या. स्पर्धकांनी आपल्या सृजनशीलतेचा उत्कृष्ट प्रत्यय देत रंगीरंगीबी कलाकृती साकारल्या. रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक कीर्ती फडतरे तर द्वितीय पारितोषिक सिद्धार्थ गोर यांनी सायली भांडे यांना मिळाले. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना आपली कला, सर्जनशीलता आणि कल्पकता व्यक्त करण्यासाठी एक सुंदर व्यासपीठ मिळाले. कार्यक्रमाचं आयोजन यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अतुल इंगोले सर, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक राजेंद्र राजपूत सर, राहुल गोडसे सर, प्राध्यापक मीनाक्षी देवकर मॅडम व सर्व NSS स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे.